गरम मिठावर कधी तुम्ही लिंबूचा रस घातला का? तर आज घाला. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. कधीच तुम्ही कढई गरम करून त्याच्यावर मीठ घालून अशा प्रकारे लिंबूचा रस घातला नसेल, पण आज नक्की घाला आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, कारण की हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप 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 महत्त्वाचा ठरणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ते तुम्ही बघू शकता, मी अशा प्रकारे इथे 2 लिंबू घेऊन घेतलेली आहे. लिंबू इथे पिकलेली चालेल किंवा हिरवीसुद्धा चालेल आणि लिंबामध्ये भरपूर प्रमाणात असा रस असलेला हवा, कारण की आपल्याला इथे लिंबाच्या रसाचीच गरज पडणार आहे. आता ही जी 2 लिंबं आपण घेतलेली आहे त्याला सर्वात आधी अशा प्रकारे आपण कट करून घेऊया. आपल्याला अशा प्रकारे लिंबू कट करायचा आहे, त्याचा रस जो आहे तो बाजूला करायचा आहे आणि त्याची जी साल आहे ते फेकून न देता आपण हे लिंबाचे साल कुठे उपयोगात आणू शकतो किंवा त्याचा उपयोग कसा करू शकतो ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे बघू शकता, या प्रकारे मी सगळे लिंब जे आहे ते चिरून घेतलेली आहे आणि त्याचा जो रस आहे तो अशा एका वाटीमध्ये मी काढून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे मी अशा प्रकारे हा रस पूर्णतः एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि कढई छान अशी गरम होऊ द्यायची आहे. कढई छान अशी गरम झाली की आपल्याला याच्यावर घालायचं आहे ते मीठ. इथे मीठ घालताना आपल्याला अगदी जास्तही नाही व अगदी कमीही नाही, मध्यम असं मीठ इथे घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी याच्यावर मीठ घालून घेत आहे. ते मीठ आपण घालून घेतलेलं आहे आणि मीठ आता आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. मीठ छान असं गरम झालं की आपल्याला चेक करायचं आहे की मीठ गरम झालं की नाही. आणि जर इथे मीठ छान गरम झालं असेल तर आपल्याला इथे घ्यायचं आहे आपलं कट केलेलं लिंबू. आता जो आपण रस काढलेला आहे तो रस आपल्याला या मिठावर घालून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हा जो रस आहे हा पूर्णतः या मिठावर घालून घ्यायचा आहे. मी अर्ध लिंबू चिरलेलं होतं ते सुद्धा त्याच्यामधला सुद्धा रस याच्यावर घालून घेतलेला आहे आणि जो वाटीमध्ये रस काढून ठेवलेला आहे तो सुद्धा रस मी याच्यावर घालून घेणार आहे. खूपच उपयुक्त असा हा व्हिडिओ ठरणार आहे, नक्की पूर्ण पहा. तर इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे मी पूर्ण जे लिंबाचा रस होता तो या प्रकारे या मिठावर घालून घेतलेला आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर याच्या आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप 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 असे धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटत आहे ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता पूर्णतः लिंबाचा रस घातल्यानंतर आपल्याला एक चम्मच घ्यायचा आहे आणि या चमच्याने हा जो लिंबाचा रस आहे आणि हे जे मीठ आहे याला अशा प्रकारे आपल्याला ढवळत राहायचं आहे. हे तिथपर्यंत आपल्याला ढवळायचं आहे जिथपर्यंत की हे पूर्णतः छान असं घट्ट होत नाही. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे पूर्णतः त्याचप्रमाणे आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. ते बरोबर 10 मिनिटं लागतात आणि 10 मिनिटात हा जो रस आहे तो छान असा घट्ट येतो आणि हे जे मीठ आहे ते सुद्धा छान असं कोरडं होतं. म्हणजे हे सारण जे आहे ते पूर्णतः अशा प्रकारे इथे घट्ट व्हायला सुरुवात होते किंवा घट्ट होतं. तर तुम्ही इथे बघू शकता हे जे सारण आहे छान असं घट्ट झालेलं आहे. आता याला आपल्याला छान असं कोरडं करायचं आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला हे जे सारण आहे ते काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सारण छान असं घट्ट झालेलं आहे आणि मी अशा प्रकारे या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. अगदी हाताला चिपकेल एवढं ते ओलं नाही आणि छान असं कोरडं इथे झालेलं आहे. म्हणजेच आपल्याला या प्रकारेच हे सारण हवं आहे. आता हे जे सारण आपण घेतलेलं आहे हे सारण आपल्याला अशा प्रकारे प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि या सारणात एक चम्मच आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एक चम्मच मी खायचा सोडा याच्यामध्ये अशा प्रकारे घालून घेत आहे. खायचा सोडा झाला की एक चम्मच आपल्याला रांगोळी याच्यामध्ये घालायची आहे. तसंच एक चम्मच आपल्याला इथे कोणत्याही प्रकारचा निरमा घालायचा आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारचा जो व्हील असो, सर्फएक्सेल असो, कोणताही निरमा इथे आपल्याला चालणार आहे. तर या प्रकारे मी हे तीनही साहित्य घालून घेतलेले आहे आणि आता आपल्याला हाताने याला छान असं मिक्स करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे हे जे सारण आहे इथे एक प्रकारचं तयार झालेलं आहे. आता या सारणाचा उपयोग आपण अशा ठिकाणी करणार आहे की जे आपलं खूप असं मेहनतीचं काम अगदी सहज सोपं करणार आहे. तर बघू शकता तांब्याची जी भांडी असतात ती काही दिवस राहिली की अशा प्रकारे काळी किट्ट होतात, जेणेकरून की आपण कितीही घासली, पितांबरीने जरी घासली तरी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याला डागं पडतात. पण आपण जे हे सारण आज तयार केलेलं आहे या सारणाने जर आपण हे तांब्या पितळीची जर भांडी घासली ना तर एकच दिवस नाही तर 8 ते 10 दिवससुद्धा किंवा महिनाभरसुद्धा ही भांडी अशाच्या अशी चमकत राहतील. म्हणजेच अगदी सहज याचे जे डागं आहे ते तर निघून जाईलच, पण एकदा आपण हे जे सारण आहे याने हे जर भांडी घासली तर आपली जी भांडी आहे ती बिलकुलच काळपट पडणार नाही किंवा बिलकुलच याच्यावर डागं पडणार नाही. म्हणून नक्की एकदा तुम्ही अशा प्रकारे हे सारण तयार करून तांब्या पितळीची भांडी सहज घरच्या घरी आपण साफ करू शकतो. तर इथे बघू शकता या प्रकारे मी हे सारण अशा प्रकारे आपल्या जे तांब्याचा गडू आहे किंवा कोणतंही तांब्या पितळीचं भांडं असू द्या, जे खराब झालेलं आहे त्याला आपण अशा प्रकारे लावून घेणार आहे आणि स्वच्छ असा हा गडू आपल्याला घासून घ्यायचा आहे. अगदी सहज याच्यावरचे डाग हे ते अगदी सहज निघून जातात. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी जे हे सारण आहे पूर्णतः तांब्याला किंवा ह्या गळूला अशा प्रकारे लावून घेत आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे काही घरच्या घरी तांब्या पितळीची भांडे घासण्यासाठी असा काही उपयोग करता का? नक्की मला कमेंट करून कळवायला विसरू नका. या प्रकारे बघू शकता मी हा जो गळू आहे याला आतमधून बाहेरून हे जे सारण आहे ते छान असं लावून घेतलेलं आहे. आता हा जो गळू आहे तो आपल्याला अशा प्रकारे पूर्णतः घासून झाल्यानंतर आता स्वच्छ असा पाण्याने धुवून घ्यायचा आहे किंवा जर तुम्हाला याच्यावर थोडेफार डागं वाटत असेल तर तुम्ही इथे ताराची घासणीसुद्धा वापरू शकता. मला जे कोणते होते त्या कोणत्यामध्ये आणखी थोडे असे डाग माहीत पडत होते म्हणून मी आणखी हे सारण घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे जिथे जिथे डाग राहिलेले आहे तिथे एक वेळा आणखी घासून घेणार आहे आणि थोडी आपल्याला ताराची घासणी घ्यायची आहे आणि ताराची घासणी घेतल्यानंतर त्याने सुद्धा एक वेळा हा जो गडू आहे अशा प्रकारे घासून घ्यायचा आहे, कारण की जर थोडेफार डाग कुठे राहिले असतील तर ते सुद्धा या ताराच्या घासणीने निघून जातात. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी जे गळू आहे तो छान असा घासून घेतलेला आहे आणि स्वच्छ असा आता मी या जो गडू आहे तो पाण्याने धुवून सुद्धा घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी हा गळू छान असा पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती असा चमकत आहे, म्हणजेच पूर्णतः जे डाग होते ते याच्यावरली निघून गेलेली आहे. आता इथे आपल्याला हा गळू घासणं झाल्यावर काय करायचं आहे, एक कोरडा आपल्या घरी असलेला नॅपकिन घ्यायचा आहे, त्याने हा जो गळू आहे तो पूर्णतः कोरडा करायचा आहे, जेणेकरून याच्यावर पाण्याचे डाग पडले नाही पाहिजे. याची काळजी मात्र आपल्याला नक्कीच घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी जो हा गळू आहे तो पूर्णतः नॅपकिनने याला पूर्ण कोरडा करून घेतलेला आहे. ज्याप्रमाणे आपण तांबे पितळेची भांडी या सारणाने घासू शकतोच, त्याप्रमाणे जलमरची जी असतात किंवा जी ॲल्युमिनियमची भांडी असतात ते सुद्धा याने छान अशी निघतात. तर आता बघा मी काय करणार आहे, जी कढई होती ज्या कढईमध्ये आपण हे सारण बनवलं होतं ती कढईसुद्धा तुम्हाला या सारणाने घासून दाखवणार आहे. तर बघू शकता या प्रकारे ही कढई थोडी काळपट झालेली आहे. आता ही जी आपण कढई घेतलेली आहे या कढईमध्ये सुद्धा हे जे सारण आपण तयार केलेलं आहे हे सारण अशा प्रकारे आपल्याला पूर्णतः कढईभर लावून घ्यायचं आहे. कढईभर पूर्ण लावून घेतल्यानंतर आपल्याला ही कढई 5 ते 10 मिनटं अशाच प्रकारे थोडी मुरू द्यायची आहे, जेणेकरून याच्यावर थोडेफार जे काळपट डाग आहे किंवा जे काळपटपणा याच्यावर चढलेला आहे तो मुरल्या जाईल. म्हणून इथे आपण 10 मिनटं ही जी कढई आहे ती अशीच ठेवणार आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी ही कढई अशा प्रकारे ठेवून घेतलेली आहे आणि आता इथे मी ताराची घासणी घेणार आहे आणि त्या घासणीने ही जी कढई आहे ती घासून घेणार आहे. तुम्हाला खरंच सांगते, खूपच महत्त्वाचं हे सारण ठरलेलं आहे, कारण की याने माझी जलमरचीच भांडी नाही तर तांब्या पितळेची भांडीसुद्धा छान निघालेली आहे. त्याचप्रमाणे भरपूर दिवस मी ठेवली तरी काळपट बिलकुल झालेली नाही. तुम्ही इथे बघू शकता जशी जशी मी ही कढई घासत आहे त्या तशी तशी याच्यावरचा जो काळपटपणा आहे तो निघत आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात ही कढई जी आहे ती अगदी चक्क होते. जेवढी तुम्ही घासाल तेवढे याचे काळपटपणा निघण्यास सुरुवात होते किंवा निघते. तर आता ही कढईसुद्धा छान अशी घासून झालेली आहे. आता मी पाण्याने ही कढई तुम्हाला धुवून दाखवणार आहे आणि तुम्ही बघू शकता किती असं काळपट पाणी इथे झालेलं आहे आणि आपली कढईसुद्धा तुम्ही बघू शकता चक्क असं निघालेली आहे. ह्या कढईमधलं पाणी फेकून देते आणि तुम्हाला दाखवते ही कढई कशी निघालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी या सारणाने सहज ही कढई निघालेली आहे. नक्की ट्राय करा आणि ही सुद्धा तुम्हाला tips कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आता जे आपल्याजवळ साल राहिलेले होते, म्हणजे जे आपण लिंबाचा रस वापरला आणि जे लिंबूचे साल राहिलेले होते त्याचा उपयोग आपण एक लिक्विड बनवण्यासाठी करूया. म्हणजे आपल्या घरात माशा होतात, मच्छर होतात. आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि काहीही झालं तरी पावसाळा आला, कितीही तुम्ही काही वापरा तरी माशा मच्छर हे आपल्या घरात होतातच. त्याच्यासाठी आपण एक लिक्विड तयार करूया घरच्या घरी आणि बिन केमिकलचं आपण हे लिक्विड बनवणार आहोत. त्याच्यासाठी बघा मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला हे जे लिंबूचे साल आहे ते घालायचे आहे. तसंच आपल्या घरी असलेली जी तुळस आहे जी खूप अशी गुणकारी आहे आणि जी आपल्यासाठी खूप अशी उपयुक्त ठरते, त्या तुळशीचे पानंसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि या पाण्याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. अगदी आपल्याला पाण्याला उकळी फुटल्यानंतर 5 मिनटं छान अशी उकळी त्याची चालू दे आहे. जेवढ्या जास्त उकळी याला फुटणार किंवा जेवढा वेळ हे जास्त शिजणार तेवढाच याचा जो गर आहे तो या पाण्यामध्ये उतरणार आहे आणि त्याचा गरच आपल्या खूप असा उपयुक्त ठरणार आहे. तर मी ते पूर्णतः 5 ते 10 मिनटं हे जे पाणी आहे ते छान असं उकळून घेतलेलं आहे, जेणेकरून याच्यामधला जो गर आहे तो पूर्णतः या पाण्यामध्ये निघालेला आहे. आता पाण्याला छान अशा उकळ्या फुटल्या की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केला की आपल्याला हे पाणी पूर्णतः असं थंड होऊ द्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी पूर्णतः हा गॅस जो आहे तो बंद केलेला आहे आणि पाण्याला पूर्ण थंड होऊ देणार आहे. एकीकडे आपलं पाणी छान असं थंड झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक चहा गाळणी घ्यायची आहे आणि एक ग्लास घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हे जे पाणी आहे ते छान असं गाळून घ्यायचं आहे, कारण की याच्यामधला थोडाही कचरा आपल्याला त्या पाण्यामध्ये जाऊ द्यायचा नाही. तर इथे मी बघू शकता अशा प्रकारे हे पाणी जे आहे ते चाळून घेणार आहे. पूर्णतः पाणी इथे मी चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला जे आपल्या घरात स्प्रे बॉटल असते ते स्प्रे बॉटल इथे घ्यायची आहे. स्प्रे बॉटल घेतल्यानंतर हे जे पाणी आहे ते स्प्रे बॉटलमध्ये आपल्याला अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. मी पूर्णतः जे पाणी होतं ते स्प्रे बॉटलमध्ये अशा प्रकारे घालून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 थेंब डेटॉलचे घालायचे आहे. डेटॉलचा जो वास असतो तो खूप असा उग्र असतो आणि उग्र वासाने माशा, मच्छरे, चिलटे हे पळून जातात, म्हणून इथे आपण डेटॉलचा सुद्धा वापर करणार आहे. आता ही जी स्प्रे बॉटल आहे याला अशा प्रकारे झाकण लावून घ्यायचं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्या घरात मच्छर होतात, माशा होतात त्या त्या ठिकाणी आपल्याला याचा स्प्रे मारायचा आहे. तर मी काय करणार आहे, जो गॅस असते आणि गॅस आपण कितीही घासला तरी त्याच्यावर माशा येऊन बसतात, त्याच्यामुळे थोडा स्प्रे जो आहे तो मी या गॅसवर करून दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला जो गॅस असतो तो गॅस आपण घासला की नंतर काय करायचं, याचा असा स्प्रे याच्यावर करायचा आणि एका नॅपकिनने हे जे गॅस आहे किंवा हा जो गॅस आहे तो स्वच्छ असा पुसून घ्यायचा. नॅपकिनने गॅस पुसल्यानंतर सुद्धा याच्यावर एक प्रकारचा वास तयार राहतो आणि त्याच्यामुळे आपल्या घरात असलेले माशा, मच्छरे हे या वासापासून दूर पडतात किंवा तिथून नाहीसे होतात. म्हणून आपल्याला अशा प्रकारचा स्प्रे आपल्या घरी नक्कीच मारला पाहिजे. तर ही सुद्धा tips तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि या प्रकारे मी पूर्णतः जो गॅस होता तो अशा प्रकारे नॅपकिनने पुसून घेतलेला आहे आणि तुम्हीसुद्धा तुमच्याकडे असा उपयोग नक्की करा.
आता आपली महत्त्वाची आणि खरोखर सांगते खूपच उपयुक्त ठरणार अशी ही एक आणखी tips आहे जी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तीसुद्धा तुम्ही तुमच्या घरी उपयोगात आणा. तर इथे बघू शकता या प्रकारे मी गॅस जो आहे तो पूर्णतः अशा प्रकारे सेट करून ठेवलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, जे आपण लिंबू वापरलेलं होतं त्या लिंबूचं जे साल आहे ते साल घ्यायचं आहे. आता मी हे जे साल आहे ते अशा प्रकारे एका वाटीत घेऊन घेतलेलं आहे आणि आता त्याच्यावर आपल्याला घरी असलेलं जे सरसोचं तेल असतं ते यावल्या लिंबाच्या सालामध्ये घालून घ्यायचं आहे. लिंबाच्या सालामध्ये हे तेल घालून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, घरी असलेली एक फुलवात घ्यायची आहे आणि ती फुलवात या तेलामध्ये अशा प्रकारे बुडवायची आहे. तेलामध्ये ही फुलवात ठेवल्यानंतर आता आपल्याला याचा एक प्रकारचा दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावल्याने काय होईल की त्याचा जो धूर निघेल किंवा त्याच्यापासून जो एक प्रकारचा वास तयार होतो त्या धुरामुळे म्हणा किंवा त्या वासामुळे आपल्या घरात असलेले माशा, मच्छर, चिलटे हे नाहीसे होतात. तुम्ही अशा प्रकारचा दिवा एकदा नक्की घरी लावा आणि मला कमेंट करून कळवायला विसरू नका की तुम्हाला आजच्या ह्या ज्या मी tips सांगितलेल्या आहे त्या कशा वाटल्या. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा प्रकारे हा जो दिवा आहे तो लावून घेणार आहे आणि आता हा जो दिवा आहे तो आपल्याला ज्या ज्या ठिकाणी आपल्या घरात माशा, मच्छरे, चिलटे आहे त्या त्या ठिकाणी फिरवायचा आहे आणि तुमच्या लक्षात येईल की त्याच्यामुळे खरोखर आपल्या घरातील माशा, मच्छरे नक्कीच पळून जातात. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा हा दिवा जळत आहे आणि आपल्या खूप असा उपयोगी ठरणार आहे. धन्यवाद.